सर आम्ही भगवान बिरसा मुंडा यांच्या एकशे पन्नासाव्या जयंती दिनानिमित्त त्यांचं वर्ष साजरं करता येऊ म्हणून आणि चंद्रपूर जिल्ह्याचे सुपुत्र राज्यसभेचे उपसभापती बॅरिस्टर राजाभाऊ खोरागडेजी यांच्या शंभराव्या जयंती दिनानिमित्त तीन दिवसीय त्यांना समर्पित करणारा एक महोत्सव होता त्यांच्या विचारांचा त्या नाट्य महोत्सवाला आम्ही नाव दिलं आहे राष्ट्रीय आदिवासी नाट्यमहोत्सव या महोत्सवातून महाराष्ट्रातील आणि देशभरातील शंभर ते दीडशे कलावंत हजेरी लावणार आहेत यामध्ये पहिल्या दिवशी सुळाराम बल्हारपुरे हे गडचिरोलीचे त्यांनी लिहिलं आहे वीर धरतीबा बिर बिरसा मुंडा त्याच्यामध्ये भारत रंगारीसारखे एक मेजर कलावंत आहेत त्यांनी अनेक चित्रपटांमध्ये काम केलेलं आहे उपस्थिती आता अश्विनी त्यांची आता आहेच यात चित्रपट अभिनेत्री आहे नाटक अभिनेत्री आहेत पण कार्यकर्तेही आहेत वरिष्ठ राजाभाऊ खोबरागडे यांच्या घराण्यातील आहे आणि म्हणून त्यांना मानवंदना देण्यासाठी वरिष्ठ राजाभाऊ खोबरागडे साहेबांची जयंती साजरी करण्यासाठी हा एक उत्सव आहे आमचा बिरसा मुंडांचं नाटक बाबूराव शेडमाकेंचं नाटक आणि आदिवासींच्या जीवनावर असलेलं नाटक मानुताई धागा दहेगावकर आहेत गुंजन येर्मेजी आहेत सचिन आहे पवन आहेत मसराम अशा पद्धतीने आम्ही या पत्रकार परिषदेतून आवाहन करीत आहोत की जास्तीत जास्त लोकांनी येऊन या कार्यक्रमाचं आयोजन मराठा चॅरिटेबल ट्रस्ट आणि स्वर्गीय बाळुभाऊ झाडकर लोकजागृती नाट्य अशा साहित्य विद्यमाने आणि जे प्रबोधनी आहे आहेत साहित्य प्रबोधनी आंबेडकरी साहित्य प्रबोधनी सादार भडके सरांची त्यांच्या माध्यमातून होता या ठिकाणी निमसरकार सर आहेत लोकनाथ यशवंतजी आहेत मृणाल मेश्राम देशक खोबरागडे आहेत प्रवीण हेमचंद्रजा खोबरागडे आहेत हे सगळे या कार्यक्रमाला उपस्थित आहेत अश्विनीताई कार्यक्रमात आहेत पहिल्या दिवशी उद्घाटन सोहळ्यात आहे आणि तीन दिवशी आम्ही त्यांना वंदन करीत आहोत नाट्यमहोत्सवातून विचारांतून विविध आहे विविधता आहे उद्घाटन सत्र आहे प्रतिभाताई धानोरकर उद्घाटक आहेत आणि नामदेव किरसान आहेत लोकसभेचे खासदार आणि ते या कार्यक्रमाचे अध्यक्ष आहे तर आपण सर्वांनी यावं कलावंत आलेले आहेत तालिमी आणि सुरू आहेत चंद्रपूर कोणत्या तारखेपासून जी जी दिनांक एकोणवीस सप्टेंबर एकवीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस पर्यंत आहे आणि रोज सायंकाळी साडेसहा वाजता आहे होईल लवकर यावा रसिकांनी आणि विचारांची भाषे भाषणं आहेत विचार आहेत आणि रात्री सांस्कृतिक प्रबोधन आहे पण मनोरंजन नाही आहे